महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला सुरक्षा कवच मिळणार आहे. जवळजवळ 75,000 Govindana 10 लाख रुपयाचं विमा कवच राज्य सरकारकडून मिळणार आहे. महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ 75,000 Govindana मिळणार 10 लाख रुपयापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोचणार गगनाला, विमा कवच आहे गोविंदाच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव. आता थरावर थर लावणाऱ्या गोविंद पथकांना विम्याच्या माध्यमातून सरकारकडून सुरक्षा मिळणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.